5 वर्षांनंतर काजूला मिळालेला चांगला दर पावसामुळे उतरला. उद्योजकांनी खरेदीकडे पाठ फिरवली. शेतकऱ्यांची काजू सुकवण्याची अडचण. काजूला हमीभाव द्यावा अशी बागायतदारांची जोरदार मागणी.
यंदा 5 वर्षानंतर प्रथमच काजूला प्रति किलो 160 ते 170 रुपये इतका समाधानकारक दर मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. मात्र ते अखेरीस झालेल्या पावसाने या आनंदावर विरजण घालून दिले असून सध्या दर 140 रुपये किलोपर्यंत खाली घसरला आहे. परिणामी शेतकऱ्यांपुढे काजू सुकवण्याची आणि विक्रीसाठी दर ठरवण्याची मोठी अडचण निर्माण झाली आहे. काजू पिकावर अनेक कुटुंबाचा उदरनिर्वाह अवलंबून आहे, पण काजूला हमीभाव नसल्याने दरवर्षी शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. यंदाही दरात आलेली घसरण आणि खरेदीदार उद्योजक व्यापाऱ्यांनी खरेदीकडे पाठ फिरवल्यामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. पावसामुळे काजू सुकवणे अवघड झाले आहे. त्यात व्यापारी रोख देताना कमी दर देतात आणि उधारीवर जास्त, अशी दुहेरी पद्धतही बागायतदारांना मारक ठरत आहे. गेल्या 2-3 महिन्यात शेतकऱ्यांनी जमा केलेला काजू घरात साठवून ठेवला होता. मे महिन्यात वळवामुळे काही काजू विकला गेला तर काही अजूनही शिल्लक आहे. व्यापाऱ्यांकडून चांगल्या दराने आश्वासन मिळत असले तरी पूर्वीच्या फसवणुकीच्या अनुभवामुळे शेतकरी आता फसण्यास तयार नाहीत. जो दर मिळेल तो रोख असावा या भूमिकेतून सध्या विक्री सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही काजूच्या आकारावर आणि गुणवत्तेवर दर ठरवला जात आहे. लहान आकाराचा काजू कमी दराने घेतला जातो, त्यामुळे अनेक बागायतदार हवालदिल झाले आहेत. 2020 ते 2024 दरम्यान दर 80 ते 125 रुपयांच्या दरम्यान राहिला आणि यंदा थोडीशी आशा निर्माण झाली होती, ती पुन्हा पावसाने धुळीस मिळाली. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडू नये म्हणून काजूला शाश्वत हमीभाव देण्याची गरज अधोरेखित होत आहे. शासनाने वेळेत हस्तक्षेप करून काजू बागायतदारांना दिलासा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.